नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील खराडी, वडगाव शेरी, येरवडा, लोहगाव, विश्रांतवाडी अशा काही क्षेत्रांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघास 208 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील टिंगरे हे विजयी झाले होते. त्यांना 97,708 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे विद्यमान आमदार जगदीश मुळीक यांना 92,752 मते मिळाली होती. आणि अशा प्रकारे 4,956 मताच्या मताधिक्याने सुनील टिंगरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार जगदीश मुळीक हे विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बापूसाहेब पठारे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतविभाजन होऊन त्याचा फायदा भाजपचे उमेदवार जगदीश मुळीक यांना झालेला दिसून येतो आणि त्यांनी या निवडणुकीत शिवसेनेकडून सुनील टिंगरे तेव्हा उमेदवार होते, त्यांचा पराभव त्यांनी या निवडणुकीमध्ये केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बापूसाहेब पठारे यांना होती, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर काँग्रेसचे उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे यांनी भाजपचे जगदीश मुळीक यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर MIMच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि अशा प्रकारे या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे हे विजयी झाले होते. 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नगरसेवक महेंद्र पठारे हे इच्छुक असल्याचं दिसून येत आहे आणि सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर असल्या कारणाने शक्यतो ही लढत पठारे विरुद्ध टिंगरे होण्याची दाट शक्यता असल्याचं आपल्याला दिसून येते. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.